तळकोकणात एकाच प्रवेशाने भाजपने दोन वार साधले आहेत. एका बाजूला कुरघोडी करणाऱ्या शिवसेनेला गप्प बसवलं, तर दुसऱ्या बाजूला स्वपक्षातीलच भारी भरकम नेता नारायण राणेंना जमिनीवर आणण्याचा डाव रचला. सिंधुदुर्ग रत्नागिरीतले राजकारण कायमच तिखट राहिले. इथल्या सत्तेतला प्रत्येक प्यादा म्हणजे बुद्धिबळावरचा घोडा. कोणता चाल कधी उलटी पडेल हे सांगता येणार नाही. आता विशाल परब यांच्या प्रवेशाने भाजपने फक्त एकच काम केलं नाही, तर शत्रूलाही आपलंच, बंडखोरालाही आपलंच आणि कट्टर विरोधकांनीही आपलंच असं चित्र उभं केलं आहे. याचा थेट परिणाम म्हणजे शिवसेनेलाही ठोक इशारा गेला आहे आणि राणे कुटुंबियांनाही तुम्ही अजून एकमेव पर्याय नाही असा संदेश देण्यात आला आहे. मग हा डाव नेमका काय आहे? भाजपचं लक्ष खरंच कुठे आहे आणि या प्रवेशाच्या राजकारणातून पुढचा गेम कोणाचा होणार? चला तर मग आज आपण या तळकोकणातील भाजपच्या मास्टर स्ट्रोकचा सविस्तर मागोवा घेऊयात, कारण हे केवळ प्रवेश नाही तर भविष्यातील स्थानिक निवडणुकांचा ट्रेलर आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. तळकोकण म्हणजे महाराष्ट्राचं राजकीय रंगमंच. इथे सत्ता मिळवण्यासाठी फक्त मतांचा हिशोब नाही, तर घराणेशाही, स्थानिक वर्चस्व, कटकारस्थानं आणि राजकीय मैत्री वैमनस्याचा मिलाफ महत्त्वाचा असतो. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यात भाजपने नुकत्याच घडवलेल्या दोन मोठ्या प्रवेशांनी महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वादळ घडवला आहे. एका बाजूला शिवसेना शिंदे गटावर थेट कुरघोडी, तर दुसऱ्या बाजूला स्वपक्षातीलच तगडे वर्चस्व असलेले नारायण राणे यांना कापण्याचा प्रयत्न. या दोन्ही गोष्टी एकाच वेळी, कारण म्हणजे भाजपचा डाव नुसता चतुर नाही तर किलर मूव्ह ठरतोय. रत्नागिरी हा उदय सामंतचा गड मानला जातो. एकनाथ शिंदेच्या सेनेसोबत गेल्यानंतर त्यांनी इथली सत्ता हातात घेतली होती, पण भाजपने आता इथे स्वतःचा मजबूत चेहरा उभा केला आहे. म्हणजे सामंतचा प्रभाव कमी करण्यासाठी भाजप थेट आघाडीवर आले. यातून स्पष्ट होते की शिवसेनेशी असलेली युती तळकोकणात भाजप फार काळ टिकणार नाही, कारण स्थानिक राजकारणात भाजपचं अंतिम लक्ष म्हणजेच स्वतंत्र वर्चस्व. सिंधुदुर्ग म्हटलं की नारायण राणे. राणे आणि भाजपचं नातं जरी मजबूत दिसलं असलं तरी प्रत्यक्षात या नात्याला अनेक वेळा तडे गेले आहेत. विशाल परब यांचा भाजप प्रवेश म्हणजे थेट राणेंच्या घरात हस्तक्षेप, कारण परब हे राणेंचे जुने कट्टर विरोधक. सावंतवाडीत यांची स्वतःची ताकद आहे. त्यामुळे भाजपने हा प्रवेश करून एक गोष्ट स्पष्ट केली, राणेंशिवाय भाजप चालतो. गेल्या काही दिवसात शिवसेना भाजपमध्ये सिंधुदुर्गात मोठा संघर्ष सुरू होता. शिवसेना जिल्हाध्यक्ष संजू परब यांनी थेट भाजप फोडण्याची धमकी दिली होती. हा वाद मुख्यमंत्री, प्रदेश अध्यक्षांपर्यंत पोहोचला. मात्र भाजपने थेट सावंतवाडीवर दावा सांगणारा जुना नेता स्वतःच्या बाजूने खेचून घेतला. हा फक्त प्रवेश नाही तर शिवसेनेला जास्त कुरघोडी केलीस तर तुमचेच माणसं आमची होणार असा कठोर संदेश आहे. विशाल परब पूर्वी निलेश राणेंचे समर्थक होते, पण नंतर दुरावा वाढला.
मग ते चव्हाण यांच्या जवळ आले. त्यांना युवा उपाध्यक्ष पद दिलं गेलं. पुढे विधानसभा निवडणुकीत त्यांनी अपक्ष म्हणून उभं राहण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फडणवीस परब यांची फोनवर चर्चा झाली होती आणि तो ऑडिओ क्लिप व्हायरल झाला होता. यात परब यांनी राणेंनी चव्हाण यांना त्रास दिल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर राणेंनी त्यांच्यावर तीव्र टीका केली होती. आता तेच परब भाजपमध्ये परत आल्याने राणेंना थेट आव्हान निर्माण झालं आहे. राणेंचे वर्चस्व अजूनही सिंधुदुर्गात प्रबळ आहे, कारण खासदार नारायण राणे, मंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे एकाच घरात तीन मोठ्या खुर्च्या आहेत. पण भाजपला हा एक हाती कंट्रोल जास्त दिवस मान्य नाही. त्यामुळे परब यांच्या प्रवेशाने त्यांनी राणेंना मेसेज दिलाय, तुम्ही अपरिहार्य नाही आहात. भाजपची पॉलिसी तळकोकणात अगदी स्पष्ट आहे. शत्रू शिंदे यांची शिवसेना इथे आपले लोक घुसवायचे, बंडखोर परब त्यांनाही सामील करून घ्यायचं, विरोधक राणे यांचं वर्चस्व तोडायचं. ही रणनीती म्हणजे एकाच वेळी तीन बाजूंनी गेम. यातून भाजप पुढच्या निवडणुकांसाठी मोठं चेसबोर्ड तयार करत आहे. या प्रवेशानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने थेट चिमटे काढले. वैभव नाईक यांनी प्रश्न विचारला, राणे आणि परब मांडीला मांडी लावून बसणार का? हा टोला राज्यभर व्हायरल झाला. याचा अर्थ एवढाच, भाजपचा हा डाव जरी अंतर्गत वर्चस्वासाठी असला तरी त्यावरून विरोधकांनीही मजा घेतली आहे. Sindhudurg रत्नागिरीतील आगामी स्थानिक निवडणुका म्हणजे भाजपच्या या खेळीचा सरावच आहे. शिवसेना गप्प बसते का? राणेंची ताकद खरोखर कमी होते का? परब यांना भाजप कितपत ताकद देतो यावरून पुढच्या विधानसभा लोकसभा समीकरणाचा अंदाज लागेल. प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलं, कोणी व्यक्ती मोठा नाही, पक्ष मोठा आहे. पक्ष विस्तारासाठी काहीही करू, हा संदेश थेट राणेंना दिला गेला. कारण राणेंनी काही महिन्यांपूर्वी म्हटलं होतं, तळकोकणात कोणाला प्रवेश द्यायचा असेल तर माझी परवानगी घ्यावीच लागेल. आता चव्हाण यांनी दाखवून दिलं, तुमच्या परवानगीशिवायही आम्ही प्रवेश घडवतो. या प्रवेशामुळे भाजपची संघटना सिंधुदुर्गात मजबूत होईल. राणेंचे एका हाती वर्चस्व आव्हानात येईल, शिवसेनेला नवी धडकी बसेल आणि उद्धव गटाला राजकीय टीकेचे नवीन हत्यार मिळेल. एकाच प्रवेशाने एवढं मोठं चित्र बदलणं म्हणजे भाजपचा मास्टर स्ट्रोकच म्हणावा लागेल. भाजपच्या या खेळीचं सौंदर्य असं आहे की एकाच वेळी दोन वार साधले गेले. एका बाजूला शिवसेनेला दाखवून दिलं की तुमची कुरघोडी आम्ही लगेच मोडू शकतो आणि दुसऱ्या बाजूला राणेंना दाखवलं की तुम्ही हक्काने म्हणत होतात सगळं माझ्या परवानगीशिवाय होणार नाही, पण आता ते दिवस गेलेत. मात्र आता खेळीचं भविष्य अजून बाकी आहे, कारण राणेंचा किल्ला अजून भक्कम आहे. शिवसेनेचा जिल्ह्यातील पाय अजून पूर्ण ढासळलेला नाही आणि परब यांचं पुनरागमनही अजून टेस्टिंग फेजमध्ये आहे. पण राजकारणात एक गोष्ट नेहमी खरी ठरते, जेवढं नाट्य तळकोकणात घडतं तेवढं महाराष्ट्रात कुठेच घडत नाही. म्हणूनच पुढचे काही महिने म्हणजे भाजप, राणे, शिवसेना आणि परब यांच्या तिढ्याचं भन्नाट राजकारण महाराष्ट्रात पाहायला मिळणार.
या खेळाचा शेवट कुठे होईल हे ठरवेल फक्त एक गोष्ट, तळकोकणातील मतदार. अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.